सूतगिरणी ही एका रात्रीतून तोट्यात आली नाही, तर अनेक वर्षांच्या संचालक मंडळाच्या दुर्लक्षामुळेच अडचणीत आली आहे. संस्था सुरू होणे ही परिसराची गरज आहे. आजपर्यंत सूतगिरणीत विरोधकांची एकहाती सत्ता होती. लोकशाहीत राजा फक्त मतदारच असतो. परिसराला गतवैभव प्राप्त करण्यासाठीच निवडणूक लढवू आणि या निवडणुकीत जिंकलो तर सूतगिरणीही चालवून दाखवू. सूतगिरणीची निवडणूक लढवावी असा लोकांचा कल आल्याने लोकांचा अनादर करू शकत नाही. परिसराला गतवैभव प्राप्त करण्यासाठी निवडणूक होईल म्हणजेच होईल, आता माघार नसल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी सांगितले. तालुक्यातील लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी शेतकरी सूतगिरणी संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्री पाटील यांनी सूतगिरणीच्या निवडणुकीसंदर्भात पत्रकाच्या माध्यमातून सभासदांचे मत जाणून घेण्याची प्रक्रिया सुरू केली होती. प्राप्त झालेल्या अभिप्रायांच्या आधारावर भूमिका मांडण्यासाठी आयोजित सभासद, शेतकरी व हितचिंतकांचा सहविचार सभेत श्री पाटील बोलत होते. यावेळी शहाद्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील, भिका आप्पा पाटील, उत्तमभाई पाटील म्हसावद, रमेश बाबू पाटील पाडळदा, बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर सुरेश नाईक चिखली, संचालक शिवाजी पाटील शेलटी, भारत चव्हाण वडाळी, हरिभक्त परायण डॉक्टर वसंत पाटील नंदुरबार, हिरालाल पाटील अडची, नरोत्तम पाटील पळाशी, विलास पाटील सुलवाडे, रामसिंग गिरासे सरपंच विखरण, मधुकर पाटील ब्राह्मणे शिंदखेडा, नामदेव पटले, कॉम्रेड ईश्वर पाटील, हरी पाटील प्रकाशा, प्रकाश पाटील डामरखेडा आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.
Loknayak Jayaprakash Narayan सूतगिरणीच्या निवडणुकीच्या संदर्भातील चिंतन बैठक आम्ही बोलवली होती. सभासदांचा अभिप्राय काय आहे त्याच्या संदर्भातलं जे पत्रक आम्ही मागच्या अनेक दिवसापासून फिरवतो आहे त्यातनं अभिप्राय जाणून घेतलेत आणि परिसरातील सभासदांचं मोठ्या संख्येने एकच मत आहे की या सूतगिरणीची निवडणूक झाली पाहिजे. जो कल असेल तो सभासदांवर सोडला पाहिजे आणि म्हणून आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत आम्ही निर्णय घेतलेला आहे की लोकनायक जयप्रकाश नारायण सूतगिरणीची निवडणूक ही लढवली पाहिजे आणि म्हणून आमचं पॅनल हे संपूर्ण एकवीस लोकांचं आम्ही उभं करणार आहोत. लोकांनी आम्हाला सहकार्य करावं, सभासदांनी आमच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारची विनंती आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करतो. धन्यवाद.